नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या आजच्या नवीन एका महत्त्वाच्या उपयोगी अशा व्हिडिओमध्ये. हजर आहे तुमच्यासाठी मी पुन्हा नवीन नवीन आणि छान छान अशा ट्रिक घेऊन, ज्या की रोजच्याच वापरातील आहेत, ज्या कुणाला माहीत आहे किंवा कुणाला माहीत नाही आहे. तर बघा, सुरुवातीला म्हणाल तर सध्या पावसाळा सुरू झालेला आहे आणि याच पावसाळ्यामध्ये आपण घराच्या दरवाजाला म्हणू किंवा गेटला जे काही कुलूप लावतो, तर ह्या कुलपामध्ये ना पावसाचे पाणी जेव्हा जाते ना, तर ह्या कुलूपमध्ये ना गंज चढायला सुरुवात होते, गंज ह्याच्यामध्ये तयार होतो. आणि जर कुलपामध्ये गंज चढायला सुरुवात झाली ना, तर लवकर लॉक लागत नाही, कुलूप लवकर लागत नाही किंवा ह्याची चावी लवकर लागत नाही किंवा लवकर उघडत देखील नाही. असं जर तुमच्या सोबत होत असेल तर ही ट्रिक तुम्ही नक्कीच तुम्हाला ही ट्रिक फायदेशीर ठरेल. तर यासाठी मी इथं इयरबड्स घेतलेला आहे, कापसाची काडी घेतलेली आहे आणि त्यानंतर ना मी इथं झाकणामध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. आता तेल कोणचं घेतलं तर मी सांगते तुम्हाला, टू व्हीलरसाठी जे काही ऑइल वापरतात ना, ऑइल टाकलं जातं, ते ऑइल मी इथं झाकणामध्ये घेतलेलं आहे. तुमच्या घरामध्ये सायकल असेल, सायकलीसाठी जे काही तेल तुम्ही वापरत असाल ते तेल तुम्ही इथं घेऊ शकता. किंवा जर तुम्ही मशीन काम करत असाल, शिलाई मशीन काम करत असाल, त्या मशीनसाठी तुम्ही जे काही तेल टाकता, तेल वापरता, ते तेलसुद्धा तुम्ही इथं घेऊ शकता. तर इथं काय करायचं, सुरुवातीला जिथं आपण चावी लावतो ना तिथं ह्या काडीच्या मदतीनं असं तेल सोडायचं आहे आणि त्यानंतर कुलूपचं जे काही हँडल आहे ना आपण जिथं लावतो तिथं आपण तेल टाकायचं आहे. तेल भरपूर असं टाकायचं आहे जेणेकरून कुलपाची आतील संपूर्ण जेवढी बाजू आहे ना तिथं संपूर्ण ठिकाणी तेल पोहोचेल. अशा पद्धतीने बघा, कितीही वर्ष जुनं कुलूप असेल ना तुमच्याकडे गंज चढलेलं तर नक्कीच कुलूप चालू होईल. अशा पद्धतीने तेल टाकल्यानंतर ना 2 ते 3 तास थांबायचं आहे आणि त्यानंतर चावी आपण ह्याच्यामध्ये टाकून फिरवून बघायचं आहे की आपलं कुलूप चालू झालंय की नाही, कुलूप लागतंय की नाही. आणि त्यानंतर लागल्यानंतर लगेच उघडतंय की नाही हे पण लगेच बघा चेक करून बघूया. तर बघा, अशा पद्धतीने 101% ही ट्रिक तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल आणि नक्कीच तुम्हाला काम येईल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पुढची नवीन ट्रिक मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, ते म्हणजेच आपण सर्वच गृहिणी किंवा बघा वापरतो म्हणजे त्या म्हणजे पर्स. आणि पर्स कोणत्याही असो, रोजच्या वापरातील मोठ्या पर्स असो किंवा स्लिंग बॅग असो किंवा छोट्या हातातल्या छोट्याशा पर्स असतील, तर काही काही पर्सला आहे ना अशी थोडीशी फिनिशिंगसाठी थोडेसे डायमंड वगैरे लावलेले असतात, जे काही त्यांना आपण कलर केलेला असतो, जो काही पर्सचा कलर असतो ना तोच कलर केलेला असतो. पण आपण थोडासा जरी कलर केला ना तर गेला ना पर्सचा, तर आपण त्यांना ना टाकून देतो, त्या पर्स काही वापरत नाही. पण मी म्हणते 1 रुपया खर्च न करता आपण ह्या पर्स पुन्हा वापरू शकतो. तर ते कशा, आपल्या घरामध्ये आपण गृहिणी ज्या काही नेल पेंट वापरतो, नखपालीस वापरतो, तर आपल्या घरामध्ये नखपालीस जर असेल, आता पर्सला मॅचिंग जी काही नखपालीस तुमच्याकडे असेल ती तुम्ही इथं घेऊ शकता. बघा, इथं माझ्याकडे जी काही स्लिंग बॅग आहे तिच्या डायमंडचा थोडासा कलर गेलेला आहे, तर मी इथं जी काही मॅचिंग नेल पेंट आहे ती मी इथं अशा पद्धतीने लावून घेतलेलं आहे. आता लावल्यानंतर तुम्ही ही पर्स थोडा वेळ उन्हामध्ये ठेवू शकता किंवा सावलीमध्ये फॅनखाली सुद्धा सुकवून घेऊ शकता अशा पद्धतीने. आणि ज्या काही पर्स चांगल्या आहेत त्या तुम्ही टाकून न देता अशा प्रकारे नक्कीच वापरू शकता. थोड्याशा जरी कुठं खराब झाले असतील तर अशा पद्धतीने नेलपेंटने त्यांना कवर करून घ्या आणि त्यांना वापरामध्ये आणा, जेणेकरून तुम्हाला पर्स वापरण्याची देखील इच्छा होईल आणि दिसायला खूप देखील आकर्षक वाटते. ह्यामुळे कळून सुद्धा येत नाही की याच्यामध्ये पर्सचा कलर किंवा लागलेला आहे किंवा नेलपेंटचा कलरसुद्धा लागलेला आहे. अशा पद्धतीने बघा पर्स तुम्ही टाकून न देता नक्कीच वापरू शकता. तर ही ट्रिकसुद्धा तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास लाईक करायला विसरू नका. त्यानंतर आपण पुढची ट्रिक पाहणार आहोत, ती म्हणजे खूपच महत्त्वाची आहे. तरी ते तुम्ही पाहू शकता मी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये लिंब ठेवलेली आहेत. आता ज्यांच्या घरामध्ये फ्रीज नाही आहे तर त्यांनी लिंब कशी ठेवावीत हा त्यांच्यासाठी महत्त्वाचा प्रश्न असतो. तर बघा इथं फ्रीजमध्ये जरी लिंब ठेवले ना तर कालांतराने ते लवकर खराब होतात. तुम्ही फ्रीजच्या ट्रेमध्ये ठेवा किंवा फ्रीजच्या दरवाजामध्ये सुद्धा ठेवा, लिंब हे कालांतराने खराब होतात. पण मी म्हणते लिंब जर फ्रीजच्या बाहेर ठेवले तर जास्त दिवस टिकतात. तर ते कसे, तर इथं बघू शकता मी लिंब इथं घेतलेले आहेत आणि त्यानंतर टिश्यू पेपरवरती असे लिंब ठेवून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर काय करायचं की तुमच्याकडे जो काही एखादा रुमाल असेल थोडासा म्हणजे चांगला असेल तो सुद्धा घेऊ शकता किंवा एखादा असा कपडा घेऊ शकता जो की पातळ आहे. मी इथं पातळ असा रुमाल घेतलेला आहे आणि टिश्यू पेपर सगट उचलून मी इथं हे सर्व लिंब रुमालामध्ये ठेवणार आहे. जर प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये जर लिंब ठेवले ना तर ते लवकर खराब होतात, त्यांना हवा लागत नाही. पण तुम्ही जर अशा पद्धतीने कपड्यामध्ये लिंब जर गुंडाळून ठेवली ना तर जास्त दिवस टिकतील. आणि ज्यांच्याकडे फ्रीज नाही ना तर त्यांच्यासाठी उत्तम असा पर्याय आहे की लिंब टिकवण्यासाठी अशा पद्धतीने ते एखाद्या रुमालामध्ये लिंब ठेवू शकतात आणि जास्त दिवस वापरू शकतात, टिकतातसुद्धा. आणि बघा तुम्ही अशा पद्धतीने ह्या ट्रिकचासुद्धा तुम्हाला जर फायदा होत असेल किंवा नक्कीच वापरून बघा आणि तेव्हा मला सांगा. यानंतर आपण पुढची ट्रिक पाहणार आहोत, ते म्हणजे आपण गृहिणी जे काही कानात वगैरे घालतो ना तर बऱ्याच वेळा काय होतं की कानातल्याची फिरकीनं भरपूर अशी खूपच ढिल्ली असते आणि ती लवकर याच्यामध्ये फिरकी याच्यामध्ये बसते म्हणजे लवकर निघते. तर ही फिरकी टाईट करण्यासाठी काय करायचं आहे, जर तुमच्याकडे वेळ नसेल आणि त्याचबरोबर घरामध्ये नेलपेंट नसेल, उपलब्ध नसेल आणि शक्यतो आहे ना आपण दुकानामधून जेव्हा आपण कानातले वगैरे आणतो ना तर आपण तिथं काही म्हणजे ते ओपन करून बघत नाही, खोलून बघत नाहीत फिरक्या कशा आहेत किंवा कशा नाही. तर मग ही ट्रिक तुम्हाला नक्कीच काम येईल. तरी मी इथं कानातले घेतलेलं आहे आणि याची जी काही प्लास्टिकची फिरकी आहे ना फिरकीवरती मी असं टिश्यू पेपर इथं चार पदरी घडी करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर बघा अशा पद्धतीने कानातल्याची जी काय दांडी आहे याच्यामध्ये खोसाची आहे, यामुळे काय होतं ना भरपूर अशी फिटिंगमध्ये ही फिरकी याच्यामध्ये बसलेली आहे. बघू शकता तुम्हाला नक्कीच तुम्हाला ही ट्रिकसुद्धा काम येईल अतिघाईच्या वेळेसुद्धा. आणि यापैकी तुम्हाला कोणती ट्रिक आवडली ते नक्की सांगा.